सच्चा हनुमान भक्त सुरेश आप्पासो हारके सावकर सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली 55 फुटी हनुमान मूर्ती. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे 55 फुटांच्या भव्य, दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा. देवतांच्या मूर्तीसह ढोल ताशांचा गजर, रथ, हत्ती, उंट, घोडे, नगर प्रदक्षिणा, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, प्रवचन, कीर्तन, भजन, पंचाचार्य, कलश पूजन, सामुदायिक हनुमान चालिसा पठन, हवन, आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित राहा आणि या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांच्या शुभहस्ते होणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे देखील उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबर रोजी. स्थळ महादेव मंदिराजवळ, जानराववाडी रोड, सलगरे. शिवपुत्र संघटनेच्या वतीने 365 दिवस शिवजयंती उत्सव, गडकोट संवर्धन, दुर्ग संवर्धन, गोरक्षण, धर्मरक्षण, शिवरायांचे आज्ञापत्राचे पालन ही मोहीम पश्चिम महाराष्ट्रात सदासर्वदा सुरू आहे. परंतु आजचा दिवस म्हणजे दुष्टवृत्तींचा नाश करणारा. रामाला वंदन करून, शिवरायांना नमन करून आज आपण दुष्टवृत्ती याचा नायनाट करण्यासाठी शिवपुत्र संघटनेच्या वतीने दुर्गराज रायगड, दुर्गराज तोरणा, दुर्गराज प्रतापगड, बागणी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गड येथे शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन, आपले ऊर्जास्थान म्हणजे शिवरायांची गडकोट येथे शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संवर्धन मोहीम हाती घेतली. तसेच वंदे मातरम, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देऊन काही होत नाही. आज आपण ते आत्मसात करूया. ही शिव आज्ञा प्रतिज्ञा आत्मसात आणण्यासाठी गोरक्षण, धर्मरक्षण आणि स्त्रीरक्षण हा मूळ उद्देश हेतू आज आम्ही कृतीतून आत्मसात करीत आहोत. हा अर्थबोध संघटनेच्या वतीने देण्यात आला. तसेच सांगली जिल्ह्यातील विविध ठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आले. आपल्या परिसरातील मंदिरे, आपल्या भागातील स्त्री म्हणजेच आपली माता, गोमाता यांचे रक्षण करूया. यासाठी आपण शिवाज्ञा शिव विजय दिनानिमित्त शपथ घेण्यात आली. विशेष सेवा अनंत चितळे सर, अभिजित लिमये सर, विकास लोहार सर, प्रवीण शेठ लुक्कड, स्वप्नजित पाटील यांनी केले.